राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह गोठविल्या गेलं. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार असे नाव दिलं. दुसरीकडे राज्यामध्ये अस्थिरता निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये माहूर तालुक्यातील रुई गावामध्ये प्रदीप नाईक यांच्या नेतृत्वामध्ये विश्वास ठेवून शेकडो ग्रामस्थांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सोमवारी प्रवेश केला. यावेळी लता राऊत सरपंच रुई, तालुका अध्यक्ष मेघराज जाधव, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती दत्त मोहिते, विधानसभा सरचिटणीस मनोज कीर्तने, प्रकाश गायकवाड, आदिवासी आघाडी तालुका अध्यक्ष नितीन मंडाले, अनिल हडसणीकर, डॉक्टर दिलीप जाधव, माजी सरपंच रमेश राठोड, शेख तुराब अली, बाजार समितीचे संचालक तथा रुई ग्रामपंचायत पॅनल प्रमुख गुमान चुंगळे, बारीक वाघमारे, पांडुरंग ठाकरे, मिलिंद चांदने, उत्तम खंदारे, मुकिंदा चौधरी, संतोष पावलबुद्धे, गणेश केशवे, शरफुद्दीन काझी, विष्णू मुरखे, प्रवीण मार्कंड व रुई येथील कार्यकर्त्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.